Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या ज्या अटीतटीच्या निवडणुका होत आहेत किंवा लढती होत आहेत त्यामध्ये एक आहे जुन्नरची लढत. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेला junnar तालुक्यानं शरद पवारांना साथ दिलेली आहे आणि sharad pawar जो उमेदवार देतात तोच उमेदवार इथे निवडून येत आलेला आहे. गेल्या वेळेला atul benke यांना पवारसाहेबांनी संधी दिली होती, ते आमदार झाले, पण ते अजित पवारांसोबत गेले. आता satyashil sherkar हे तरुण उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. आता आपल्यासोबत satyashil sherkar आहेत.
नमस्कार.
बरेच थकलेले दिसताय तुम्ही.
हो, सकाळपासून फिरतोय आम्ही, दौरे चालू आहेत, त्यामुळं
सगळे आताच तुम्ही गुलाल आणि कुंकू लाल सगळे.
प्रत्येक ज्या गावात जातो त्या ठिकाणी खरं तर लोक स्वागत करतायत आणि ते स्वागत करत असल्यामुळं तर नक्कीच हे सगळा अवतार असा झालेला आहे.
जास्त चॅलेंजिंग काय आहे तुमच्यासाठी? ह्या अवघड काळात निवडणूक लढणं जास्त चॅलेंजिंग आहे का राजकारणामध्ये कारखाना सोडून येणं जास्त चॅलेंजिंग आहे?
नाही, नक्कीच म्हणजे कारखान्याच्या याच्यातून मी जर राजकारणात येतोय हा तर विषय आहेच आहे, परंतु याच्याबद्दल का मला चॅलेंजिंग एकच आहे का ज्या ज्या गावांमध्ये मी फिरतोय, तालुक्यात फिरतोय, तिथं मला जे काय उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि त्यामधून मला जे लोक तिथल्या अडचणी सांगतायत, समस्या सांगतायत, तरुण सांगतायत, ज्येष्ठ सांगतायत, महिला सांगतायत, ह्या ज्या समस्या सांगतायत ते मला चॅलेंजिंग वाटतंय. बाकी मला चॅलेंजिंग काहीच नाही.
तुम्ही म्हणता एवढ्या समस्या आहेत, तिकडे सरकार म्हणते समस्याच ठेवल्या नाही आम्ही, शेतकऱ्याला मी सन्मान निधी देतोय, महिलांना पंधराशे रुपये देतोय, युवांसाठी आम्ही अप्रेंटिसशिप योजना आणतोय, आम्ही समस्याच ठेवत नाही ते म्हणतायत आम्ही.
आज पण तुम्हाला मी दाखवू शकतो, या junnar तालुक्यातील आमच्या पश्चिम भागामध्ये आदिवासी भागात जर तुम्ही गेलात तर आजही दोन किलोमीटर पाच किलोमीटरवर आमची भगिनी हांडावर हांडावर डोक्यावर घेऊन पाणी घेऊन येते आणि मग राहिलंय काय?
वीज हा
मग ह्या समस्या कोण म्हणणार? आ काल मी एका आदिवासी भागातल्या एका छोट्याशा वाडीमध्ये गेलो होतो, तर तिथं एक सात आठ महिला सात आठ पुरुष आले होते. वाटी एकदम छोटीशी होती, अंधार होता, लाईट नव्हती. मोबाईलच्या लाईटमध्ये मी त्यांच्याबरोबर बोललो आणि दिवाळीत सुद्धा लाईट नव्हती आणि आता सुद्धा लाईट नाहीये. ही तर परिस्थिती आहे आमची. आणि मग काय केलं सरकारनी?
सन्मान निधी दिला, महिलांना पैसे दिले,
हा मग महिलांना पैसे दिले ना, त्याचा उपयोग काय झाला? दिले पंधराशे रुपये आणि पंचवीसशे रुपयाचा तर तेलाचा डबा आहे.
पंचवीसशे रुपयाला.
हो,
शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना कुठं काय दिले? शेतकऱ्यांना आज आम junnar तालुक्यामध्ये आमच्याकडे फुलाची शेती होती, कांद्याची शेती होती, ऊसाचं क्षेत्र आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात आहे, भाजीपाला आमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात आहे, सोयाबीन आमच्याकडे आहे. आज सोयाबीनची काय परिस्थिती? आज जर अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपयापर्यंत जर सोयाबीन जर जात असेल तर त्याचा उपयोग काय? ते काढायला एम एस अजिबात नाही.
एमएसपी मिळत नाहीये का? अठ्ठेचाळीस रुपये एम एस
एमएसपी कोण घेत पण नाही, एमएसपी नाही सुद्धा आहे, काहीच संबंध नाही त्याचा.
कांदा तर गेल्या वेळेला कांद्यामुळे इथं
कांद्याचा एक्सपोर्ट बंद केला, शेतकऱ्यांचा कांद्याचे बाजारभाव एवढे डाऊन झाले. आमच्याकडे एक खूप मोठ्या प्रमाणात टोमॅटो पिकतात, कांदे पिकतात. कांदे झाले का लोक टोमॅटो लावतात, टोमॅटो झाले का ऊस लावतात, असं आमचं सगळं शेड्यूल असतं. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणातला कांदा शेतकऱ्यांना जर फेकून द्यायला लागत असेल किंवा त्याचा त्याच्यातून मोबदला जर मिळत नसेल, जर एक्सपोर्ट केला असता तर कांद्याच्या बाजारावर कांदा लागतो किती लोकांना खायला, त्याचा विचार केला पाहिजे ना.
सरकार म्हणते मध्यमवर्गीयांचा पण विचार करावा लागतोय.
नाही नाही, मध्यम वर्ग मग शेतकऱ्यांनी काय जीव द्यायचा का? हा, शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता आता मला गोष्ट सांगा की ज्या वेळेला सरकारनं असं इलेक्शनच्या आधी या अडतीस योजना आणल्या त्याचा काही इम्पॅक्ट होणार नाही असं वाटत नाही तुम्हाला?
काही नाही, काही नाही, काही नाही. हे कंटाळलेलं आहे भाजपाला, आमचा शेतकरी कंटाळलेला आहे. आम्हाला आता फक्त एकच दिसतंय, आम्हाला फक्त महाविकास आघाडी दिसती आणि आमच्या पुढे एकच आहे का महाविकास आघाडीच आमच्या शेतकऱ्याला वाचवल.
तुम्ही आता हे हे लढाई म्हणजे तुमची स्वकीयांबदलीच लढाई झाली. आधी तर तुम्हाला कसं होतं, भाजप किंवा शिवसेनेशी लढायला लागायचं, कधी मनसेशी लढायला लागायचं.
हा,
आता हे तुमच्यातल्या तुमच्यातच चालू झाले.
नाही नाही, आमच्यातले नाही, आमची लढाई आमची उमेदवाराबरोबर नाहीच आहे. आमची लढाई आमचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार, आमचा उमेदवार उद्धव साहेब ठाकरे, आमचा उमेदवार राहुल गांधी आणि आमचा उमेदवार जनता आहे, त्याच्याबरोबर आम्हाला लढायचंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही उमेदवार नाही, हे सगळे उमेदवार, त्यांच्यासोबत अतुल बेनकेंची लढाई.
हे सगळे उमेदवार आहे आणि त्याच्याबरोबर बाकीच्यांची लढाई लढाई नाहीच आहे. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना म्हणजे आम्हाला फक्त तिथं आता आमच्या शेतकऱ्यांना का आमच्या शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी लढायचंय आम्हाला फक्त.
बघा असं आहे की सरकार म्हणतंय बटोगे तो कटोगे, हिंदुत्व जपायला पाहिजे, त्यामुळे हिंदूंनी एक राहायला पाहिजे असं म्हणतात. तुम्ही बघितलं असेल तर सगळीकडे काय चाललंय.
नाही, आता त्याच्यावरती आम्ही तर junnar तालुका आमचा शिवजन्मभूमी आहे, आमचा शिवजन्मभूमीमध्ये जन्म झालेला आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन सगळे मंडळी काम करतोय. आम्ही जातीपातीचं राजकारण ह्या junnar कधीच केलेलं नाही. ही आमची शिवजन्मभूमी आहे आणि नक्कीच आम्ही त्याचा ते जे काय बोलले असतील त्याच्या संदर्भात आम्हाला काही चर्चा करायची नाही. आम्ही एकत्र येऊन आम्ही त्या लोकांना धाडवू शकू.
त्यांना म्हणायचं की बटोगे तो कटोगे म्हणजे बाबा हिंदूंचं कॉन्सल्टेशन झालं पाहिजे किंवा जाती जातीत विभागलं नाही गेलं पाहिजे.
काही हे बघा, आम आम्ही जाती जातीत विभागण्यापेक्षा आम्ही आज पण जो प्रचार करतो त्याच्यामध्ये आमचे सर्व सर्व दमभाव ही सगळी लोक त्यामध्ये सगळ्यांना घेऊन आम्ही सामील होतो.
सगळ्या सर
आम्हाला वाटतच नाही का कोण कोणाचं आहे कोण कोणाचं नाही. आम्ही सगळेजण हे महाविकास आघाडी बरोबर आहेत.
अच्छा,
हे जातीपातीचं राजकारण नाही, कॅल्क्युलेशन करतच नाही का आम्हाला हे या जातीचं वोट कोणाला मिळणार आहे, त्या जातीचं वोट कोणाला मिळणार, त्या जे काय वोट मिळणार आहे ते सगळं आम्हाला महाविकास आघाडीला मिळणार आहे.
पण आता पक्ष फुटल्यामुळे अडचण झाली असं वाटलं नाही तुम्हाला?
नाही, पक्ष फुटला तरी पूर्णपणे पवार साहेबांना विचारणार तुम्ही जर पाहिला असेल तर लोक लोक
दादा आलते मागच्या वेळेला, तुम्हाला बघितलं ना, ते अमोल कोल्हेनं म्हणले कसा निवडून येतो तेच बघतो.
हा मग आले नाही का अमोल कोल्हे निवडून? मग सगळ्यात महत्वाचं काय आहे का महाविकास आघाडी ज्या वेळेला झाली आणि या junnar तालुक्याने तुम्हाला पाहिलं जर असेल तर या junnar तालुक्यामधून शिरूर लोकसभामधून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संसद रत्न यांना उमेदवारी मिळाली. junnar तालुक्यातले सर्व सगळे नेते एका साईडला होते, सगळेजण एका बाजूला होते आणि आम्ही अमोल कोल्हेंना या ठिकाणावरून जवळपास पंचावन्न हजाराचं एकावन्न हजार रुपये एकावन्न हजाराचं लीड दिलं. सगळी सगळे नेते एका बाजूला असताना म्हणजे जनता ही आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचीच आहे, पवार साहेबांना मानणारीच आहे आणि खासदार अमोल कोल्हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. याच्यावरून तुम्ही ओळखा का ही लढाई आमची अजिबात त्यांच्या कोणाच्या बरोबर नाही, आमची विचाराची लढाई.
दादा अजितदादा भाषणाला आले की म्हणतात की बघा आता थोडंसं माझ्याकडे पण लक्ष द्या. ते म्हणतात की मी विकासासाठी गेलोय.
आता काय माहिती का, मी काय एवढा मोठा नेता नाही, मी आपल्या शेतकऱ्यांमध्ये राहिलेलो आहे, मी शेतकऱ्यांमध्ये वाढलेलो आहे.
असं म्हणता म्हणता तुम्ही आमदारकी लढायला लागली. हा
अरे आमदारकी मला लागले, मला नेतृत्व करायची आदरणीय पवार साहेबांनी संधी दिलेली आहे. मग मी कायम शेतकऱ्यांमध्ये राहिलेलो आहे, मी साधा माणूस आहे, शेतकऱ्यांमध्ये राहिलो, मी काय कुठं बाहेर नाही, कुठं माझी कुठल्या परदेशात प्रॉपर्टी नाही, काय नाही. जे काय आहे माझं junnar तालुक्यात आहे. रोज शेतावर जातो, रोज शेतकऱ्यांमध्ये जातो, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवतो, सगळ्यांबरोबर राहतो, व्यापाऱ्यांच्या काय अडचणी असतील त्या सोडवतो किंवा काय कोणाच्या अडचणी असतील त्या सोडवतो. आणि त्यामुळं मला ते बाकीचं वरच्या पातळीवरचं राजकारण माहीत पण नाही आणि मला त्याच्यावर बोलायला नाही. आमच्या तालुक्यातल्या लोकांच्या काही समस्या असतील तर त्या विचारू शकता.
बरं, तालुक्यातली समस्या कशी असते की जो नेता जो कारखाना चालवतो तो जर राजकारणात आला तर पहिल्यांदा त्याला काय त्याला अडचणी निर्माण केल्या जातात. तुम्हाला भीती वाटत नाही अशा अडचणी निर्माण केल्या जातील?
नाही ना, मग आमचा कारभारच गेले. आम्ही सगळ्यात महत्वाचं का चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले आमचा परिवार त्या कारखान्याचं काम करतो. तो कारखाना म्हणजे काय आहे, ह्या गावात आपण या मंदिरासमोर बसलोय, हे एक मंदिर आहे आणि गावकऱ्यांनी काय केलंय, त्या गावकऱ्यांनी त्या मंदिरामध्ये एक पुजारी ठेवलाय. तो देव कोणाचा आहे, मंदिर कोणाचं आहे? मी पुजारी आहे, मी पुजारी आहे. मला पुजारी म्हणून तिथं ठेवलेलं आहे. आमच्या चुलत्यांनी चालवला, आमच्या वडिलांनी चालवला, आता मी चालवतो. मी त्याचा मालक नाहीये, मी कोणीच नाही, मी त्याचा पुजारी आहे. पूजा करतो, व्यवस्थित करतो, दो देव सगळ्यांना आशीर्वाद देतो. त्या त्या देवाची श्रद्धा सगळ्या लोकांवर आहे. देव आशीर्वाद देतो, लोकांना पुजारी बदलायची काही गरज वाटत नाहीये. आणि मी जे काम करतो ते पारदर्शक करतो, त्याच्यामुळे माझ्यावरती अनेक गोष्टी घडल्या, त्या मी इलेक्शन झाल्यानंतर सांगेल, पण त्याच्यामध्ये काही सापडलं नाही.
म्हणजे पुजाऱ्याला त्रास झाला,
पूजाला त्रास होऊ द्या ना, पण मी पारदर्शक आहे ना. मी मने भावी देवाची पूजा अर्चा करतो, देवाला दोन टाइम आरती करतो, जे काय गोष्टी करायच्या त्या सगळ्या करतो.
मग नोटीस नोटिसांना उत्तर दिली का तुम्ही?
नंतर देऊ, तेवीस नंतर.
आधी आले ना लोकसभेच्या आधी?
ते होतील सगळ्या गोष्टी ना क्लिअर. हा, त्यावेळेला आल्या, नंतर पण आल्या, पण काय अडचण नाही.
अच्छा
आमचा कारभारच पारदर्शक आहे, तर आम्हाला भीतीच नाही काही,
अच्छा, कार म्हणजे कारभार पारदर्शक आहे त्यामुळे तुम्हाला त्याची भीती वाटते.
अजिबात काही भीती नाही.
बऱ्याच कारखान्यांना ते अर्थसहाय्य करताना वगैरे अडचणी करतात.
हो, करतात, चालूच आहेत त्या, पण काही नाही, आमचं चालू आहे. आम सगळ्यात महत्वाचं मला माझ्या का म्हणजे माझ्यावरती आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांचा, या तालुक्यातील सगळ्यांचा विश्वास आहे आणि त्या विश्वास त्यांना एक माहिती का, आज जरी अडचण असेल तर उद्या का होईना पण हे आपलं काम होणार आहे. मग शेतकऱ्यांना पैसे असतील, कामगारांचे पगार असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, पण ह्या गोष्टी होणार नाही असं काहीच नाही. भले दोन दिवस लेट होतील पण ते होणार.
बरं, मला एक गोष्ट सांगा की इथं कसं होतं की तुमच्या आमदारांनी आत्ताच्या लय प्रयत्न केला परत येण्याचा, त्यामुळे ती उमेदवारी पण लांबत लांबत राहिली. तर त्यांना म्हणजे प्रॉब्लेम काय झाला की कशामुळे अमोल कोल्हेंवरती त्यांनी ज्या भाषेत टीका केली लोकसभेला, या सगळ्या गोष्टी तालुक्यामध्ये याची खूप चर्चा झाली.
हा नाही, आता मला त्याच्यातलं संदर्भातलं नाही, मी तिकीट मागत होतो. मी शेवटपर्यंत आम्ही महाविकास आघाडीतले सगळे नेते मंडळी एका ठिकाणी होतो. आमची ही वज्रमूठ कायम लोकसभेपासून एक बरोबर होती. आमचं असं ठरलं होतं काय महाविकास आघाडीतले पक्षामधले काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, हे नेते मंडळी जो निर्णय घेतील तो आपण मान्य करायचा. ज्या व्यक्तीला तिकीट मिळेल त्याचं काम करायचं, जो काही नाव असू त्या व्यक्तीचं काम करायचं.
तुम्हाला पवारांनी काय सांगितलं उमेदवारी देताना?
मला काहीच नाही सांगितलं, बस ते म्हटले का junnar चं सीट निवडून आलं पाहिजे, सगळ्यांनी कामाला लागा, बस एवढंच विषय.
एवढंच सांगितलं.
हो.
पहिली कुठली तीन कामं तुम्हाला करायची junnar?
नाही, सगळ्यात महत्वाचं काय एक फोकस म्हणजे शेतकरी, दुसरा म्हणजे की बेरोजगारी हा सगळ्यात मोठा आमच्या junnar तालुक्यातला विषय.
एवढा समृद्ध तालुका असून बेरोजगारी.
अजिबात नाही, आमच्या तालुक्यामध्ये कुठली कारखाना जर सोडला तर दुसरा कुठलाच प्रोजेक्ट नाहीये का जेणेकरून आमचे हजार दोन हजार लोक त्या ठिकाणी काम करतील आणि त्याच्यामुळं बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेतकऱ्यांना, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना कुठलंही शेतीच्या पूरक व्यवसाय सोडून दुसरं काहीच नोकरीचं साधन नाहीये. त्यामुळं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकार बेरोजगारी एवढी मोठ्या प्रमाणात आहे. नोकरीची संधी या ठिकाणी तालुक्यातल्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने उपलब्ध आहेत, म्हणजे जेणेकरून तो त्याचा घरात घरातला डबा घेऊन तो कामावर जाऊन त्याच्यानंतर परत तो घरी येईल, घरा असलेली काय त्याची शेती असेल ती थोडीफार करेल, आई वडिलांमध्ये राहील, सुखी संसार त्याचा चालेल. हा हे उद्दिष्ट पहिलं त्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे. दुसरा म्हणजे का पाण्याचा प्रश्न junnar तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ते पाणी म्हणजे सगळ्यात महत्वाचं का सामाजिक गरजा माणसाच्या अन्न वस्त्र निवारा आणि याच्याबरोबर ज्या काही समाजामध्ये आपण या चालतो म्हणजे दळणवळण असेल, दोन रुपये मिळण्याचं साधन, सगळ्यात महत्वाचं का परिवाराचा आर्थिक स्रोत उंचावला पाहिजे या दृष्टीने काम करायचं.
चला ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा निवडणुकीसाठी. शिवसेना चे तालुका प्रमुख असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा इतर नेते असतील, हे सगळी मंडळी यांच्यासोबत प्रचारामध्ये आहेत. महाविकास आघाडीची एकजूट दिसते आहे आणि तिकडे महायुतीची पण एकजूट दिसते. बरीचशी मंडळी आता प्रचारामध्ये आपल्या समोर दिसत आहेत. तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छा. पण तेवीस तारखेनंतर आपण बघूया की महाविकास आघाडी विजयी होते की महायुती विजयी होते.
नाही नाही नक्कीच तुम्ही
महाविकास आघाडी शंभर शंभर टक्के महाविकास आघाडी.
जुन सगळं फक्त
महाविकास आघाडी एकत्र आहे, महाविकास आघाडी एकत्र आहे. महायुतीचे चार उमेदवार उभे आहेत या तालुक्यामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, शिंदे सेनेचे उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादीचे दुसरे असे चार उमेदवार आहेत. आणि महाविकास आघाडीचे फक्त आदरणीय सत्यशीलदादा शेरकर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के आजच सत्यशीलदादा शेरकर हे आमदार झालेले आहेत.
म्हणजे तुम्ही मतविभाजन होणार याची पूर्ण खात्री आहे तुम्हाला?
हे सगळ्यात महत्वाचं, तुम्ही वीस तारखेला junnar मध्ये या, येताना तुमच्या कॅमेराला तेवीस तारखेला येताना तुमच्या कॅमेराला तुमच्या माईकला कव्हर टाकून या, गुलालाने तो खराब होऊ शकतो.
शंभर टक्के. तेवीसला आहे.
धन्यवाद.
चला, तर हे होते satyashil sherkar ज्यांनी सांगितलेलं आहे की निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये कुठले प्रश्न महत्वाचे आहेत आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून ते कसे एकत्र लढतायत. फक्त आपल्याला तेवीस तारखेची प्रतीक्षा आहे. तेवीस तारखेला जे होईल ते बघण्यासाठी त्यांनी आपल्याला आमंत्रित केलंय आणि तुम्ही तेवीस तारखेनंतर मुंबईला या, आपण मुंबईला पण चर्चा करू. कॅमेरामॅन साईसह अभिजित, Mumbai Tak.
धन्यवाद.